हाय सगळ्यांना नमस्कार. दुपार झाली, तुम्ही माणसानं काय चाललंय? तर गिनीवर लावायचं आहे इथं. तोडून ठेवलाय काल आमच्या बापांनी. काल नाही लावला, आज लावायचं चाललंय. ढीग मारला इथं. चाललोय आता घेऊन. कसं लावायचं का फक्त डोळ्याचाच हो? होय,
कसला घ्यायचा ना?
तसलं नाही ना येत, फक्त डोळ्याचा. तोडून ठेवले, घेऊन जातो आता आणि लावतो. गिनी गोल म्हणजे गुरांना खायला करायचं. <laughs> ते काही वाटायचं दुसरं.
पाला.
राहून दे की, ते काय करतंय लावताना हे करायचं आता.
पण पाला हे काढावं लागणार.
हम्म.
पाला काढावा लागणार.
तिकडे गेल्यावर काढायचा. चालू घेऊन घाम्याला डोक्यावर. आता पुढं आत्याने तपलं कॅरेट घेतले, मी माझं घामेल घेतले. तर कसं कसं लावायचं काय माहिती. विहिरीला लय पाजर सुटलाय का, पाणी वरवर आलंय. इकडून लावायचंय. एक एक वळ घ्यावं लागेल की. हातरून घेता का आधी?
आपापलं हातरायचं आणि टाकायचं.
लय चिटकून चिटकून. बाप म्हणलं आधी वरचं मग खालचं घ्या.
हा?
आधी एवढं करा म्हणलं. हातावर ही सरी काढलेलं 2-4 दिवस झालं, पण लावाय टायमिंग नव्हता. चाललेलं घरातलं काम आताशी उरकलं सगळं. चाललं या लावायचं. आणलं लावलं की असं उकरायचं. सरी तर काढून ठेवली की असं खांदायचं. माणसं टिकावाने खांदून लावते ती पुरते ती. ऊस कसा लावतो तसंच लावायचं.
ऊसच म्हणायचं का?
चाललंय गुरांना खाया. उन्हाळ्याची तजवीज आता म्हणतात ही खायला पुरावतं आणि वाई थोडं कमी पाणी असलं तरी येतं, म्हणून लावायचं चाललंय. तोडून ठेवलंय कालच.
सवड होईन तसं करायचं, आता काय करू?
चाललंय दमादमाने आपलं जसं होईल तसं. लय नाही ताण घेत. काय करायचं, उरकून असं चाललंय. हे आख तुकडं लावायचं या बरंच या.
असं वाटतंय बघा. प्रत्येक जण लावतो गिनी गोल, सगळ्यांना माहित आहे. ज्यांच्या घरी गुरं इथं शेरडा मेंढ्या त्यांना करतात माणसं. मेथी घासासारखंच आहे हे मेथी घास आणि हे हत्ती घास.
हम्म.
हत्ती घास मेथी घास सगळ्यांना माहिती असतं. की तू लावून आता कवा तरी लावायचं याच.
तिकडं टाकी.
उचला. सावली आली बाई. एवढं झालं इकडचं. आता इकडचं झालंय, दोनच सऱ्या राहिल्यात. लय ऊन लागते, लयच गरम होते. ऊन नाही पण असलो गद मारते काही कळा नाहीच. रात्री नव्हता एवढा पाऊस आला, पण मला वाटतं आज येतोय काय जण, काही कळा नाहीच. लयच गरम होतंय. आत्या पुढे गेल्या तर मी गेलती घमेला, संपलं होतं म्हणून भरून आणली आणि टाकल्या कांड्या ह्याच्यात. अजून इकडं अक्का आहे, ही एवढं लावायचंय. सगळ्यांना दुपार झाली, शुभ दुपार. तुम्ही म्हणता जाऊ बघाव तवा तुम्ही कामातच असता, लयच काम असल्या दावता काय येऊन, असं नाही बरं का. पण काम करत करत काहीतरी करतोय म्हणल्यानंतर ना ते दाखवायचं काम आपलं. काम पण करायचं, व्हिडिओ पण काढायचं, दोन्ही काम चालू असतं. स्पेशल नुसता व्हिडिओ काढायसाठी कुठं जाता? होय, व्हिडिओ काढायसाठी कुठं जायचं नाही. काय म्हणलं, काम चालून येतं रोज, काय नाही काय चालूनच येतं, त्याच्यामुळं काय <laughs> हेच नाही. आत्या पटापटा लावतात, आत्या लय उरकतंय लावाय, मला काय उरका नाहीच लावायला. हराळी हाय अशीच आली उगवून, खपती पटापटा मी पण. आत्या पण खावते त्या काना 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 काना. आत्या पुढं पळतच चालत तो का. आत्या म्हणल्या असताना काना काना लावून घ्यावं, लय ऊन लागतंय या उन्हाने डोकं दुखायची बारी उग. काय म्हणलं टाकते तिकडं सगळं इथं दिसा आधीच करावं लागते. तर ऊन तर चमा चमा चमकते ती तुम्हाला दिसतेच. तर असू द्या, कसा वाटला काहीतरी व्हिडिओ काढलाय, काहीतरी कमेंट करा, लाईक करा. कार्प घावा नाही डोक्यावर कुठं गेले काय माहीत, गबाळात कुठं फेकलंय कुठं ठेवलंय ती, त्याच्यामुळं असू द्या. तर आता लईच ऊन लागायला लागले. बाय सगळ्यांना.